ओम सतनम जय ओम गुरुजी कॉलेज बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू मत्स्येंद्रनाथ साहेब आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभूजित गुरु गोरखनाथ बाबा कॉलेज अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अचानक येणारे संकट किंवा ज्यावेळेस आपण आपले लाईफस्टाईल जीवन जगत असतो त्यावेळेस आपलं कामाचं स्वरूप असेल किंवा संसार असेल, अचानकपणे येणारे जेव्हा संकट येतं त्यावेळेस व्यक्तीची धांदल उडते, कुठे जावे काय करावे हे सुचत नाही. अनेक वेळा देवी देवता करून सुद्धा त्यांचे कोणतेही आशीर्वाद अशा वेळी कामी येत नाहीत असं बऱ्याच जणांचं म्हणणं येताना किंवा आपण स्वतःही पाहताना ऐकलेलं आहे. अचानक समजा एखादं संकट जर आलं असेल तर कोणी एखादा व्यक्ती का उठून लगेचच पारायणाला बसू शकेल का? पारायणाचा तेवढा वेळ म्हणा, त्याचं वाचन म्हणा, तेवढ्या कमी वेळेमध्ये होणं तेवढं शक्य आहे का? करणारे व्यक्ती का करू शकतात, नो डाऊट, परंतु बरेच व्यक्तिरेखा अशा सुद्धा आहेत की ज्यांना कोणत्याही कारणास्तव किंवा कोणत्याही व्यंगत्वास्तव म्हणा किंवा शारीरिक क्षमता नसल्यामुळे म्हणा, मोठे अनुष्ठान म्हणा, विधान म्हणा किंवा साधना या करता येत नाहीत. त्यामुळे इझिली तुम्हाला तुमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तिरेखेला हा उपाय करता यावा त्या अनुषंगाने हा उपाय मी ते सार्वजनिक करत आहे, तो देण्याचा प्रयत्न करत आहे. उपाय कारगर आहे निश्चितपणे. याच्यापासून मिळणारा फायदासुद्धा हा तुमच्यावरती येणारे जे अकस्मानिक संकट असेल किंवा कोणत्याही पद्धतीने अचानक येणारे जे प्रॉब्लेम्स असतात त्यातनं तुम्हाला बाहेर काढण्यासाठी हा नक्कीच प्रयोग हा पुरेसा असणार आहे. आता हा प्रयोग काय आहे तो सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या. हा प्रयोग स्त्री असो पुरुष असो दोघंसुद्धा करू शकतात. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटत असेल की एखादा कोणताही प्रॉब्लेम किंवा प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन तुमच्या घरामध्ये आलेली आहे किंवा कोणत्याही पद्धतीने अडचणीचा सामना तो तुम्हाला करावा लागत आहे, हा प्रयोग तुम्हाला सलग 21 दिवसांसाठी करायचा आहे. प्रयोग सिंपल आहे, सोपा आहे. सकाळी उठून शुचिर्भूत होऊन तुमच्या जवळच्या गणेश मंदिरामध्ये तुम्हाला जायचे आहे. मग भलेही ते देवळ तुमच्या विभागातलं असेल किंवा तुमच्या विभागाच्या बाहेरचं असेल, परंतु देवळ तेच निवडा जिथे तुम्हाला रोज जाता येईल. म्हणजे ज्या दिवशी ज्या देवळामध्ये तुम्ही जाचाल गणपतीच्या, तेच मंदिर, तेच देवता म्हणजे गणपतीची मूर्ती ती तीच असावी, मंदिरसुद्धा तेच असावे. असे 21 दिवस तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. करायचं काय आहे, ज्या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये जाचाल, जाताना तुम्हाला जावित्री नामक एक पदार्थ आहे जो गरम मसाल्यामध्ये सुद्धा वापरला जातो, जावित्री नामक एक पदार्थ मिळतो. हा इझिली तुम्हाला किराणा दुकानामध्ये अवेलेबल होईल. हा जाताना तुम्हाला जावित्री घेऊन जायचं आहे. गेल्याच्यानंतर गणपतीला पाया पडायचं आहे. जे तुम्हाला आलेले जे काही संकट किंवा प्रॉब्लेम आहे ते गणपती बाप्पाला तुम्हाला सांगायचे असतात. आणि याच्यातनं मुक्तता होण्यासाठी 21 दिवसांसाठी मी जावित्री तुम्हाला अर्पण करत आहे आणि स्वतःसुद्धा खात आहे असं गणपतीला तिथे थोडक्यामध्ये एक नवस तुम्हाला करावा लागत असतो. हे जावित्री गणपतीला पाया पडून गणपतीच्या पायावरती किंवा गणपतीला प्रसाद रूपाने तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे आणि त्यातली थोडीशी जावित्री तुम्हाला परत तुमच्या घरी घेऊन यायची आहे. आणि रात्री झोपताना जी तुम्ही गणपती मंदिरात आणलेली जावित्री आहे ती ग्रहण तुम्ही करायची आहे, म्हणजे स्वतः तुम्ही ती खायची आहे. अगदी छोटीशी खाल्ली तरी सुद्धा चालेल. म्हणजे तुम्ही दररोज असं 21 दिवस गणपती मंदिरामध्ये जाणार आहात, गणपतीला जावित्री ही प्रसाद रूपाने अर्पण करणार आहात आणि तिथूनच येताना त्यातलीच थोडीशी जावित्री घेऊन घरी आल्याच्यानंतर रात्री झोपताना ती जावित्री तुम्ही खाऊन झोपणार आहात. हा 21 दिवसाचा प्रयोग आहे, परंतु यकीन माना मी अनेक लोकांना यापूर्वी सुद्धा हा प्रयोग दिलेला आहे. ज्या ज्या व्यक्तिरेखांना असे काही संकट म्हणा किंवा असे काही प्रॉब्लेम आलेले आहेत, मग ते कोणत्याही स्वरूपाचे असू द्या, परंतु या प्रयोगाद्वारे त्या प्रॉब्लेम म्हणा किंवा त्यांच्या शंकेचं समाधान हे निश्चितपणे गणपतीच्या कृपाआशीर्वादांनी हे झालेलं आहे. तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की गणपतीला म्हणतानाच विघ्ननाशक सुद्धा म्हणतात. ते विघ्नेश आहेत, विघ्न देणारे सुद्धा गणपती बाप्पा आहेत आणि विघ्नांचा नाश करणारे सुद्धा गणपतीच देवत आहेत. त्यामुळे कोणतीही साधना असेल, आराधना असेल किंवा पूजा जरी असेल तरी सुद्धा गणपतीचं विधान हे सर्वप्रथम किंवा मध्यस्थानी मानले गेलेलं आहे.
सुरुवातच आपल्याला गणपतीपासूनच करावी लागते, तेव्हा साधनेतले विघ्न, आयुष्यातले विघ्न हे कमी होतात. त्यामुळे गणपतीची पूजा असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे नवस असेल हे शक्यतो पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आता हा सुद्धा विधान दिला आहे तो गणपतीच्या सेवेचा आहे, ganpati बाप्पाचंच एक थोडक्यामध्ये हे अनुष्ठान आहे, परंतु हे अनुष्ठान याला नियम बंधन हे कोणतेही लागू नाही आहेत. अगदी सोपा आणि सुटसुटीत उपाय आहे, जेणेकरून जे सर्वजण त्याचा वापर किंवा त्याच्यापासून फायदा हे घेऊ शकतात. सेकंड पॉईंट येतो की घरामध्ये बरेच वेळा क्लेश, कलह, वादविवाद, तंटे होत असतात. मग याच्यातनं साधा सोपा आणखीन एखादा उपाय कोणता द्यावा किंवा बरेच व्यक्ती याची विचारणा करतात की घरामधले ग्रहबाधा असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे भांडण तंटे होतात, तर याच्यापासून आम्हाला कमीत कमी एक असा उपाय द्या की जी डेली आम्ही करू शकेल किंवा याच्यापासून आम्हाला फायदा हा कमी वेळेमध्ये जास्त होऊ शकेल. मग आज मी तुम्हाला एक चमत्कारी अशी चौपाई इथे देत आहे. चौपाई आहे रामायणामधली. ही चौपाईचं पठण ज्या घरामध्ये सायंकाळी केलं जातं, बरेच व्यक्तिरेखा हे माळेवरती सुद्धा जप करतात, काही व्यक्तिरेखा बोटांवरती जप करतात या चौपाईचं, किंवा काही 11, 21, 51 या वेळेने करतात, करू शकतात, तुम्ही सुद्धा करू शकता. एक तर याचा जप करू शकता किंवा याला तुम्ही जसं जमेल तसं घरामध्ये जितका जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला म्हणता येईल त्या अनुषंगाने सुद्धा म्हणू शकता. घराच्या भिंतीवरती तुम्ही ही चौपाई लिहून सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या घरातलं वातावरण हे शांतता राहते. घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद, पती पत्नी क्लॅशेस हे निश्चितपणे तुम्हाला कालांतरामध्ये म्हणजे अगदी थोड्याशाच दिवसामध्ये हे कमी होताना दिसेल. मग ही चौपाई काय आहे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, नोट डाऊन करून घ्या. हरण कठीण कल कलेश कलेशु महामोहनिशी दलन दिनेशु. ही जी चौपाई आहे ही सिद्ध चौपाई रामायणातली आहे, जी गोस्वामी तुलसीदास महाराजांनी स्वतः लिहिलेली आहे, त्यांच्याद्वारे विरचित आहे. तर ही अगदी सोपी आणि सुटसुटीत चौपाई ही तुम्ही तुमच्या मुखोद्गत करून घ्या. घरातली तुमची पत्नी असेल, तुम्ही स्वतः असाल, तुमचे मुलं असेल, यांना सुद्धा ही चौपाई शिकवा. त्यामुळे हे जे दोन प्रयोग आहेत हे सर्वांनाच इझिली करता यावेत, इझिली करता येतील, त्या अनुषंगाने मी देण्याचा आज प्रयत्न केलेला आहे. पहा, आता ganpati बाप्पाचा जो दिलेला उपाय आहे याच्यापासून निश्चितपणे अनेकांनी लाभ आजपर्यंत घेतलेला आहे. अनेक वेळा व्यक्तिरेखा दरदर भटकतो किंवा अचानक आलेल्या प्रॉब्लेममुळे तो हैराण होऊन जातो, त्याला काय करावे किंवा काय कुठे जावे हे सुधारत नाही. तर अशा वेळी हा जो उपाय मी आज तुम्हाला डिस्क्लोज केला आहे, सांगितलेला आहे, हा निश्चितपणे तुम्हाला कारगर आणि तुम्हाला उपयोगात येणारा उपाय आहे. अगदी सोपा आहे, जास्त विधी नियम विधान नसलेला उपाय आहे. अवश्यपणे तुम्ही हा ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की एखादा प्रॉब्लेम किंवा अडचण येत आहे त्यावेळेस हा उपाय तुम्ही करून पहा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन माहितीचा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सर नमो आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.